जर तुमचा पगार कमी असेल आणि तरीही तुम्ही घर विकत घेण्याचा विचार करत असाल, तर कदाचित मी असं म्हणेल की तुम्ही फायनान्शियली सुसाईड करत आहात. मला असं वाटतं, समजा आपण अझ्युम करूयात की तुमचा पगार 25 ते 30 हजार रुपये आहे आणि तुम्हाला घर विकत घ्यायचा विचार आलेला आहे. आता एक लक्षात घ्या, समजा 10 लाखाचं जरी लोन तुम्हाला घ्यायचं असेल, 8.75 हा जर व्याजदर आहे, तर एक लक्षात घ्या, 10 लाखाच्या लोनसाठी 8.75 हा इंटरेस्ट रेटप्रमाणे तुम्हाला मंथली EMI येणार आहे ₹8,200. ₹8,200 सलग 25 वर्षांकरता तुम्ही भरून बँकेला श्रीमंत करण्यापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट असं करील की ₹8,200ची तुम्ही SIP सुरू करा. सातत्यपूर्ण 25 वर्ष ₹8,200ची SIP तुम्ही चालवलीत, केवळ तुम्हाला 13 टक्क्याचा जरी परतावा मिळाला तरी तुमच्या जीवनामध्ये 1 कोटी 86 लाख एवढा मोठा कॉर्पस निर्माण होतो. आत्ता तुम्ही फायनान्शियली फ्री झालेले आहात. आता खुशाल SIP पण बंद करा आणि 1 कोटी 86 लाखामधून तुम्हाला हवं तसं घर हे तुम्ही विकत घ्या आणि फायनान्शियली फ्री व्हा.